मुंबईतील जैन मंदिर Mumbai महापालिकेने पाडले त्यावर विधिमंडळ नेते vijay wadttiwar यांची प्रतिक्रिया. Jain samaj हा सहिष्णू आहे असं असताना त्यांचे इतके जुने मंदिर पाडण्यात आले. सातत्यानं अल्पसंख्याकांना का टार्गेट केलं जात आहे? सरकारला समाजात शांतता ठेवायची नाही आहे का? कोणतीही नोटीस न देता कारवाई केली हे अयोग्य आहे. ज्यांनी हे काम केलं त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं vijay wadttiwar म्हणालेत. पाहूया संपूर्ण प्रतिक्रिया.
90 वर्षीय जुना Jain मंदिर पाडून सरकारला काय दाखवायचं आहे? खरं तर Jain samaj हा मुळातच सहिष्णू, शांतताप्रिय आणि आपलं सामाजिक दायित्व निभवत असताना धार्मिक कार्यामध्ये सदैव हा समाज आपल्या व्यस्त असणारा समाज आणि या समाजाचं श्रद्धास्थान असलेलं 90 वर्ष जुनं मंदिर पाडणं म्हणजे सरकारला या देशामध्ये शांती आणि सौहार्द ठेवायचं नाहीये, हा देश अस्थिर करायचा आहे का? सातत्यानं अल्पसंख्याकांना टार्गेट का करता येईल? या सरकारची भूमिका काय? आणि कुठलीही नोटीस न देता, कुठलीही चर्चा न करता, मग न्यायालयाच्या आदेशाची वाट न बघता जर हे 90 वर्ष जुनं मंदिर अशा पद्धतीनं नेस्तनाबूत करायचं सरकारने केलं असेल तर मला वाटतं सरकारला आता सद्बुद्धीची आवश्यकता आहे. जी दुर्बुद्धी या सरकारला याच्या डोक्यात घुसली आहे, तर ईश्वराला आमची मागणी आहे की यांच्या डोक्यामध्ये आता सद्बुद्धी घाल आणि शांतता आणि अहिंसेचा देशाचं द्वेष पसरवणारं राजकारण सोडून शांततेच्या मार्गाने या देशाला घेऊन जाण्याची सद्बुद्धी ईश्वर यांना देऊ अशी प्रार्थना करतो. आणि हे जे काही कर्तृत्व केलंय Jain मंदिर पाडून 90 वर्ष जुनं, त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. जो कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करण्याचं धाडस सरकार म्हणून दाखवा आणि वारंवार अल्पसंख्याकावर टार्गेट ठेवून हे ज्या पद्धतीनं काम करताय ते बंद करा, असं आमचं सरकारला आव्हान आहे.